हा, बाकीचे ह्यांचे वह्या पुस्तकं जे आहेत ते वेगळे काढावं.
ते का काढत ते?
वेगवेगळे पुस्तकं, वेगवेगळे वाच वाचायला आहे.
लय मोठे त्याच्यात त्याच्यात
हे दाखव, समाज समाजवादी युवक संघटन मार्ग व पद्धत. वेगवेगळे पुस्तकं येतं माझ्याकडे, वेगवेगळे असतात.
त्याच्यात लय मोठे खाली.
हां, बाल संरक्षण एक, हां हे <laughs> बालकांच्या संरक्षणाच्या बाबतीत ते पुस्तक आहे, बाल प्रफुल्लता वगैरे.
ते नको इतके.
म्हणजे
ए, ते वया काढ का नाही त्याच्यातले.
म्हणजे हे
हम्म.
ज्याच्या ज्याच्यावर कामं करतो आपण. हे दास कॅपिटल आहे कार्ल मार्क्सचं. म्हणजे वेगवेगळ्या विचारवंतांचे पुस्तक असतात मला दिलेले. हे काही मुलीचे शाळेचे पण पुस्तकं हे आहेत. आणि आता हे सगळं त्याचं हे करायचं, काय म्हणते ते,
काय?
हां ते मिळून आम्ही साऱ्या जणी त्याचं ते आहे.
चांगलं आहे.
हम्म. वेगवेगळे साहित्य ठेवत असते मी.
ते निवडणूक आयोगाचं.
निवडणूक आयोगाचं आहे, आचारसंहिता वगैरे ते आहे ना.
दगड.
कौटुंबिक हिंसाचार आणि कायदा, ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं अतिशय सुंदर पुस्तक आहे. असे आपण काम करत असताना वेगवेगळे पुस्तक आपल्याला वाचावे लागतात. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, मग हे मुलीचे शाळेचे पुस्तक वेगळे. बस, बरं झालं कमी झालं. अर्थात हे काम नारायणला दिलेलं आहे. <laughs> पण नारायण हे काम करत असताना मी का स्वयंपाक केलाय, भांडे घासलेत, कपडे धुतलेत, नाही भांडे मोठीने घासलेत आणि नारायणला हे काम दिले आम्ही. त्याच्यामुळे हा ते पुस्तक कोणतं दाखवा, साधना आहे ना, साधनाचं, साधना, हा साधनाचं दाखवा ते. हम्म, दाखवा. केस स्टडीचं एक पुस्तक, ते एक राहू द्या बरं. केस स्टडी जे असतात ना पूर्ववरती राहू द्या जरा मला. हे साधना आहे एक. नंतर दारिद्र्याची शोधयात्रा हे जे पुस्तक आहे ते हेरंब कुलकर्णी सरांचं आहे, अतिशय सुंदर आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांनी फिरून ते हे केलेलं आहे, त्याचं सर्वे वगैरे. केस स्टडी विकास कार्याचे प्रभावी साधन,
वसा.
वसा कास्ट नाही ॲनिहिलेशन ॲनिहिलेशन का काहीतरी पुस्तक आहे बाबासाहेबांचं. हम्म.
हम्म. अतिशय असे पुस्तकं आपल्याला खूप गरजेचे असतात, पुन्हा पुन्हा वाचावे लागतात. हां. तो फोटो दाखवा ना, किती वर्षाचा आहे हो ते. दोन हजार दहाचा फोटो आहे हा माझा. हम्म. दोन हजार दहा मध्ये, दहा मधला आहे हा फोटो, म्हणजे याला चौदा वर्षापूर्वीचा फोटो आहे हा. श्रेया अडीच किती किती वर्षाची होती तेव्हा? पाच वर्षाची. दहा मध्ये किती वर्षाची? पाच वर्षाची होती तेव्हाचा हा फोटो ठेवा बरं काय, हा लागतात आपल्याला. लिपस्टिकचे ठसे कुणाचे आहेत ते? <laughs>
मी लावतोय.
मनुस्मृती आणि स्त्रिया. हम्म. मनुस्मृती आणि स्त्रिया, डॉक्टर आंबेडकर आणि सरोज कांबळे आणि प्रतिमा परदेशी यांचं पुस्तक लिहिले लिहिलेले आहे.
शांती.
कशात काय सांगितलेलं असतं हे? काय आहे ते?
काय नाही ते.
नोट्स आहेत का? हम्म. एकीकडे ते आवरणं सुरू आहे, एकीकडे मिरच्या खुडणं सुरू आहे. अशापैकी एका बाईने घरातल्या दोन्ही गड्याला काम लावलंय.
हम्म.
असं म्हणू नये लोकांनी की हे काम महिलांचंच आहे म्हणून, आहे की नाही?
नाही.
हम्म. तर हे पुरुषांचे पण कामं असतात. शिकले ना घरातली कामं पुरुष तर चांगल्या पद्धतीनं करू शकतात. हम्म. अशा पद्धतीनं सगळ्यांना कामाला लावल्यात. हा, गौतम बुद्धांचं वरती ठेवा बरं, ते वाचायला लागते. ते कोर आहे का? ते नोट्स काढायला लागते तर राहू द्या. <clears throat> एक जणाचं थिसेस,
तुझे कुठं?
हे थिसेस आहेत ना हे.
कुठले ते?
हम्म. हा. माझा थिसेस कैलास भाऊने नेलेला आहे, तर ते काय दिलाच नाही एम एस डब्ल्यूचा, त्यांच्याकडे आहे. एक ते दाखवा, ते हे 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 हां ते दाखवा. ते दोन पाच सहा पुस्तकाचं एक हे हे ते हिंदीमधून आहे ते पुस्तक, ते दाखवा. कौन कहता है लड़कियों के साथ भेदभाव हो रहा है, नसरुद्दीनचे हे.
आपलं ऐका.
<coughs> हां. <coughs> तर हे नसरुद्दीनचं जे पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये आणखीन हे येतं, काय म्हणतात, याच्या पाच सहा आहेत हे पुस्तकं आणि हिंदीमधून आहे हे. ह्याचे एक पाच सहा बंचच आहे. सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक आहे हे आपलं I card, राही श्रुती गणेश आणि श्रीरंजन आवटे आवटे हे हे दोघं नवरा बायकोनी हे पुस्तक लिहिलेले. म्हणजे तेव्हा ते नवरा बायको होते, नंतर नवरा बायको झाले. आणि याच्यात खूप सारे हे येतं, म्हणजे संवैधानिक मूल्य जे आहेत ना आपले, तर त्याच्यामध्ये ह्याचा अभ्यास आपल्याला करता येतो. म्हणजे बघा, स्वातंत्र्य, समता, स्वातंत्र्य, समानता, बंधुता, सहभाव, न्याय, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, भारतीय संविधान आणि आपण. त्याच्यावरती वेगवेगळ्या प महत्त्वाच्या ह्याच्यातले हे लिहिलेले आहे. खूप सुंदर पुस्तक आहे. विषमता, न्याय, हे ते जे आहे ना, वेगवेगळ्या विचारवंतांचे कोट लिहिलेले त्याच्यामध्ये. भारताच्या सामूहिक कवितेसाठी श्रीरंजन आवटे यांनी मला दोन हजार एकोणीसला पुस्तक दिलं होतं एका ह्याच्यामध्ये, कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये. खूप छान. तर अशी पुस्तकं आपल्याला वाचावी लागतात, वाचल्याशिवाय आपल्याला कामाला हे होत नाही. इकडे ते दाखवा, ते दाखवा ना, ते दाखवा ना, ते हां तुमचं ते ट्रेनिंग.